नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट तालुका महाविकास आघाडीतील काँग्रेस शिवसेना ठाकरे गट व शरद पवार राष्ट्रवादी पक्षावतीने आज रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी घडलेल्या लहान मुली व महिला यांच्यावरील अत्याचारांच्या निंदनीय अशा विविध घटनांच्या निषेधार्थ माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्या सक्षम अशा नेतृत्वाखाली भूक स्वरूपात आंदोलन करण्यात आले. यावेळी मल्लिकार्जुन पाटील पवार राष्ट्रवादीचे गटाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, राम जाधव शिवसेना ठाकरे गट ता प्रमुख आनंद बुक्कानुरे, महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष शीतल म्हेत्रे, युवा नेते प्रथमेश म्हेत्रे, युवक काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष बाबासाहेब पाटील, सिद्धार्थ गायकवाड, राम समाने, रुबाब शबाब कोरबू, नंदकुमार कटारे, वकील बागवान, लाला राठोड, सुनील खवळे, वसंत देठे, स्वामीनाथ पोद्दार, राहुल मोरे, शाकीर पटेल, आशा अक्षाप आगना आक्सापुरे, शिवपुत्र हळगोदे, सोमनाथ चिकलांडे, राजकुमार पाताळे, काशीनाथ कुंभार, महेश येरडे, मैनुद्दीन कोरबू, शिवराज पोमाजी, गणेश कांबळे, मुस्तफा बरोळगी, सुखदेव सावळे, काशीनाथ कापरसे, नितीन राठोड, किरण जाधव, मल्लिकार्जुन काटगाव, विश्वनाथ हटगलगी, सोशल मीडिया विभागाचे मतदारसंघ अध्यक्ष महादेव चुंगी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते येथे उपस्थित राहिले होते. यावेळी या ठिकाणी ओ चौकामध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या येथे पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये असले प्रकार घडत असताना ते दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. म्हणजे एक प्रकारे असंतोषाला <coughs> वाचा फोडण्याचं काम एक सरकार होऊनच करत आहे. म्हणून ह्याच्या निषेधार्थ आम्ही कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांचा आदेश मान्य नसला तरी सुद्धा संविधानाचा आधार राखून आम्ही तोंडावर काळे पट्टी बांधून आम्ही मौन निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, ज्या तत्परतेने हायकोर्टाने हे निर्णय दिला त्याच तत्परतेने महिन्याच्या आत त्या नराधमाला फाशी द्यायला पाहिजे आणि ती जी शाळा आहे RSSचं, त्या शाळेनं पण सह आरोपी करून त्यांना सजा द्यायला पाहिजे, तरच कोर्ट तत्परता दाखवते असं सगळं जगात दिसेल आणि लोकशाहीचं बूज राखलं जाईल आणि संविधानाचं बूज राखलं जाईल, अशी आमची आग्रही मागणी आहे. बदलापूरमध्ये जे अत्यंत घृणास्पद घटना घडली, त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे जनता ती खवळले होते. प्रत्येकाच्या घरात लहान लहान मुले आहेत, छोटे मुले आहेत, ते शाळेला जातात, त्यांच्यावर असले घाणेरडे प्रकार झाल्यानंतर ते लपवण्याचं काम ती शाळा RSSची आहे म्हणून ते सरकारने केली, त्याच्या विरोधात ते उत्स्फूर्तपणे बंद होता. त्याच्यामध्ये कुठला राजकीय अविनाश काहीही नव्हता त्याच्यामध्ये. तरी पण त्यांना का वाटलं, त्यांचं जे सर्वे सांगते 4-5 सर्वे किंवा ते सगळे म्हणूनच तिन्ही मिळून युतीचं ते 100पर्यंत आकडा आमदारांचा ते गाठू शकणार नाहीत, असं 5 सर्वेमध्ये त्यांचा रिपोर्ट आहे. आणि तसल्या ते असलं घाणेरडे कृत्य घडलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे असले प्रकार या 2.5 वर्षामध्ये हे महायुतीच्या सरकारमध्ये 6,500 घटना घडली महाराष्ट्रामध्ये. किती? 6,500 घटना. हे पोलीस काही कारवाई करत नाही. कुठला येते हो बळ त्यांना पोलिसांना? त्यांना काय वाटतं की पोलिसांना किंवा हे सरकार सांगेल ते असं आम्ही वागवलं हुकुमशाहीप्रमाणे, हे सरकार आमचं वाकडं काही करत नाही, म्हणून असा घटना घडली की मुद्दाम अर्थपूर्ण बोलणी करायची आणि ते टळवाटळवी करायचं, खपून घेतलं तर खपून घेतलं. मग ज्यावेळी ते लहान लहान मुलींनी येऊन घरात सांगितलं त्यांच्या आई वडिलांना, त्यांनी डॉक्टरकडे घेऊन गेले, डॉक्टरनी सांगितलं ते काय प्रकार घडलेला आहे, ते सगळं त्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, त्यासाठी हे सगळं बंद आंदोलन सुरू झाले सगळं. ते कोणालाही संताप येणारी गोष्ट आहे, चीड आणणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राची संस्कृती काय आणि महाराष्ट्रामध्ये चाललं काय ह्याच्या निषेधार्थ पुढं असल्या घटना घडू नये, करण्याचं कोणी धाडस करू नये म्हणून उत्स्फूर्तपणे सर्व महाराष्ट्रातील जनतेने ठरवलं होतं की बंद करायचं म्हणून महाराष्ट्र, आणि सगळ्यांनी सहभाग नोंदवायचं ठरलं होतं. इथलं अक्कलकोटचं सांगतो आम्ही, ज्या ज्या लोकांना विनंती केली, व्यापारी संघटना असू द्या, शाळे शिक्षक असू द्या, कॉलेज असू द्या, सगळ्यांनी म्हणले हो साहेब तुम्ही कशाला सांगता, आमच्या घरात पण मुली आहेत म्हणले, आम्हाला काय जाणीव नाही का म्हणले ह्या घटनेचं, तुम्ही काय काळजी करू का, आम्ही उत्स्फूर्तपणे आम्ही स्व इच्छेने आम्ही बंद करू.
सगळं शांततेने बंद होणार होतं, त्याचा परिणाम त्यांना दिसू लागला. आधीच 100 पर्यंतच गाठून लागले त्यांनी, आता हे सगळं बंद झालं तर 50 पर्यंत गाठते की नाही तिन्ही मिळून म्हणून शंका आली. मग त्यांचे जे चेले चमचे आहेत त्यांना ते आहे ना, ते त्यांचं नेहमी ठरलेलं ते ते गुणवंत गुणवंत सदावंत नाही सदावर्ते, गुणवंत सदावर्ते नाव पण कसं त्याच्या आई वडिलांनी ठेवलं बघ, गुणवंत म्हणून त्याला पाठव, गुणरत्न आहे.
सदावर्ते. सदावर्ते. गुणरत्न, गुणरत्न, गुणरत्न सदावर्ते.
बघा कसले रत्न आहे त्यांच्याजवळ ते सगळे असले, त्याला कोर्टात पाठवायचं आणि कोर्टाकडनं आदेश घ्यायचा, हे चुकीचं घडलेलं आहे. ठीक आहे, आम्हाला कोर्टाचा निर्णय मान्य नाही, पण एक संविधानाचा आधार म्हणून, कारण आम्ही नेहमी संविधानाचा आधार करत आलो. हे लोक संविधानाचं तोडफोड करतात, एक तरी नियमाने वागतात का? त्या पोलिसांना विचारत आहे काय, त्यांना पण कळतं काय करावं, न्यायालयच असते त्यांना, नाहीतर बदली करतात त्यांचे. एवढा म्हणजे दबाव आहे सगळ्या खात्यावर, सगळ्या ह्याच्यावर, सगळ्या घरावर. म्हणून हे जे हलगर्जीपणा दाखवलेलं आहे त्या शासनाने, त्या शासनात बसलेल्या लोकांनी, त्यांना माणुसकीला काळीमा फासण्याचं कृत्य झालं असताना सुद्धा त्याच्यावर तरी म्हणते हे राजकीय षडयंत्र आहे म्हणून सांगतात. लहान लहान मुलावर अत्याचार करण्याचे राजकीय षडयंत्र असतं का? म्हणजे राज्याचं मुख्यमंत्री यांचं कर्तव्य आहे की बुवा या राज्यातले सर्व जनतेचं संरक्षण करायचं, माता भगिनीचं संरक्षण करायचं, आणि तेच मुख्यमंत्री जर असं बोलू लागले, मग आता महाराष्ट्र कुठं चाललेलं आहे आणि कुठं नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र हे आमचं, हे तुम्हाला लक्षात येतंय. त्यासाठी आम्ही आजचा हे मूक मोर्चाचा काळा पट्टी तोंडाला बांधून निषेध व्यक्त केलेला आहे. कोर्टाचा आधार ठेवलेला आहे. सुप्रीम कोर्टात गेलो असतो आम्ही, पण वेळ नव्हता, त्यामुळे दुसऱ्या दिवशीच लगेच हे झाल्यामुळे त्यांनी सगळं एक राजकारण करून, म्हणजे लोकांना तुम्हाला असले घटना घडल्या तर तुम्ही रस्त्यावर यायचं नाही, कोणाविरुद्ध बोलायचं नाही, निवेदन द्यायचं नाही, गप्प बसायचं.
आंदोलन करणारे 12 दिवस कुठे गेले?
आंदोलन बदलापूरला जे आंदोलन केले, काही लोकांची धरपकड केली, वकील लोक गेले त्यांच्या वकीलपत्रावर सही घ्यायला, तिथल्या पोलिसांनी त्यांना वकीलपत्रावर सही घेऊ दिले नाही. मग याचं काय होणार आहे परिस्थिती? असं जर यांनी बेबंदशाहीने वागू लागले, महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे? 15 कोटी. पोलिसांची संख्या किती आहे? 4-5 लाख. ते 15 कोटी लोक जर खवळले तर काय करणार आहेत पोलीस? पश्चिम आपलं <coughs> बांगलादेशामध्ये झालं, श्रीलंकेमध्ये झालं, तसली परिस्थिती या भारतात होणार आहे. इथली लोकसंख्या 142 कोटी आहे, मोजलेलं न मोजलेलं किती आहे त्यांनाच माहीत. जर असले प्रकरण तुम्ही प्रत्येक वेळी दाबादाबीचे प्रयत्न करू लागला, कोणाचा तरी हाताशी धरून काहीतरी निर्णय घेऊन येऊ लागला, तर शेवटी जनता एकदम म्हणलं चला असं ना तसं काहीतरी व्हायचं, ते एकदा बाहेर पडलं तर कोणी कुणाला वाचू शकणार नाही त्यावेळेला. हे असले प्रसंग भविष्यात उद्भवू नये.
.